सो मनाचा तिसरा रूल आहे असोसिएशनचा रूल. असोसिएशनचा रूल म्हणजे काय, तर मनामध्ये कंटिन्युअसली गोष्टींना असोसिएट केलं जातं. आपल्या भावना आणि बाहेरच्या गोष्टी यांना असोसिएट केलं जातं. हॅलो एव्हरीवन, मी Gireesh Joshi, international N L P trainer, business coach आणि business consultant. Welcome to the new episode of six rules of mind series. जसं प्रेमाच्या भाषेमध्ये तुम्ही बघितलं असेल खूपदा, एखाद्या मुलानं एखाद्या मुलीला किंवा एखाद्या मुलीनं एखाद्या मुलाला प्रेम व्यक्त करण्यासाठी गुलाबाचं फूल दिलं जातं. सो गुलाबाचं फूल आणि प्रेम ह्या दोघांना असोसिएट केलं गेलं. बाय the way, त्यांचं असोसिएशन काहीच गरजेचं नाही आहे. एखाद्या पर्सननं एखादं वेगळंच फूल जर दिलं तर ते प्रेम व्यक्त असू शकतं का? तर बिलकुल नाही. गुलाबाचं फूल म्हणजे प्रेम, हे प्रेमाची भाषा, हे असोसिएशन क्रिएट केले गेलं. यासोबत तुम्ही एक मुंग्यांचं वारूळ बघितलं असेल, ज्या वारुळामधून काही मुंगी, एक मुंगी बाहेर येते आणि तिच्यासोबत कंटिन्युअसली मुंग्या बाहेर येत राहतात. हे चित्र तुम्ही खूपदा बघितलं असेल. एक्झॅक्टली आपलं मन अशाच असोसिएशनच्या पद्धतीनं काम करतं. मनातून एक विचार बाहेर आला तर कंटिन्युअसली त्याला असोसिएट असणारे दुसरे विचार कंटिन्युअसली बाहेर येतात. पण प्रश्न असा आहे की पहिला विचार, पहिली मुंगी कोणती बाहेर येते, सकारात्मक की नकारात्मक? सकाळी तुम्ही झोपेतून उठलात आणि उठल्यानंतर पहिला विचार होतो, अरे आजचा दिवस तर खूपच डल आहे. दुसरा विचार होतो, बापरे आज ऑफिसला जावं लागेल. तिसरा नकारात्मक, चौथा नकारात्मक, पाचवा आज तर हा प्रोजेक्ट झाला नाही, आज ह्या क्लायंटला भेटायचं, डेडलाईन झाली नाही, आज माझ्या बॉडीमध्ये पेन सुद्धा होतात, आज हे काम करायचं आहे, गाडी पंक्चर झालेली आहे. आणि कंटिन्युअसली आपल्या आतमध्ये नकारात्मक शृंखला सुरू होते. असोसिएशनचं प्रिन्सिपल कंटिन्युअसली वर्क करायला लागतं. जर पहिली मुंगी जर सकारात्मक आली, अरे आजचा दिवस किती छान आहे, ॲटोमॅटिकली आपल्या आतमध्ये असोसिएशनचं प्रिन्सिपल काम करायला लागतं आणि एक सकारात्मक विचारांची शृंखला आपल्या आतमध्ये सुरू होते. सो प्रश्न असा आहे की ज्यावेळी तुम्ही सकाळी जागे होता त्यावेळी पहिला थॉट स्वतःला काय देता? आणि केवळ सकाळीच नव्हे, दिवसभरामध्ये तुम्ही ज्या ज्यावेळी नकारात्मक विचारांची सायकल आतमध्ये चालू असते ती ब्रेक करा आणि स्वतःला सकारात्मक विचारांची सायकल सुरू करा. एक सकारात्मक विचार द्याल, ॲटोमॅटिकली नकारात्मक विचारांची सायकल बंद होईल आणि सकारात्मक विचारांचं असोसिएशन आतमध्ये काम करायला लागेल. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत मनाचा चौथा rule. Stay tuned, subscribe to the channel. Thank you.